नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नाना सारंगच्या आठवणीमध्ये रडत बसलेले असतात. सारंग एवढा तरणाताठा मुलगा गेला, त्याच्या कुठल्याही इच्छा अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही म्हणून नानांना वाईट वाटतं आणि नानांचं रडणं बघून जानकीला वाईट वाटत असतं. जानकी मनात म्हणते, नाना जिने तुम्हाला आणि अख्ख्या घराला रडवलंय ना त्या ऐश्वर्याला मी मुळापासून उपटून बाहेर फेकून देईन. थोडी कळ सोसा, सारंग भाऊजी लवकरच इथे येणार आहेत आणि तुम्हाला भेटणार आहेत. जानकी विचार करत असते आणि तेवढ्यात फुलवाले लोक येतात. ते डेकोरेशन करायला आलेले असतात. त्याच्यामध्ये सारंगसुद्धा वेश बदलून येतो. जानकी नानांना म्हणते, नाना विश्वास ठेवा, सारंग भाऊजी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासमोर नक्कीच येतील. सारंग डेकोरेशन करायला घेतो तर इथे ऐश्वर्या घोरत पडलेली असते, झोपलेली असते. आजी तिच्या तोंडावरती पाणी फेकतात आणि तिला उठवतात. ऐश्वर्या म्हणते, आजी काय करताय तुम्ही? आजी म्हणतात, अगं कधीपासून उठवते पण तू काय जागीच होत नाहीये म्हणून तुझ्या तोंडावरती पाणी टाकलं. ऐश्वर्या म्हणते, कशाला पाणी टाकलं, त्यापेक्षा घोरायचं होतं, मी लगेच उठले असते. आजी अहो कशा झोपता तुम्ही, किती घोरता, एक तर तुमच्या घोरण्यामुळे माझी झोप झाली नाहीये. आजी म्हणतात, ते सगळे जाऊ देत, आता लवकर उठ, आवर, खाली चल, खाली डेकोरेशन करतायत, गणपतीची तयारी करतायत, जरा तू पण हातभार लाव त्याला. ऐश्वर्या म्हणते, काय गणपती? आजी या लोकांना काही कळत नाहीये का? सारंग गेलेत आणि घरामध्ये गणपती साजरा करणार आहेत. आजी म्हणतात, अगं तुझं बरोबर आहे, पण सारंगला गणपती आवडायचे आणि त्याच्या आनंदासाठी सुमित्राने ठरवलंय की घरामध्ये गणपती साजरा करायचा, गणपती बसवायचा. आता चल आवर पटकन आणि खाली चल. जानकी खाली काम करते ना, तिला बाजूला कर आणि तू काम कर. ऐश्वर्या म्हणते, ती जानकी काही वेडी झाली आहे का? इथे सारंग गेलाय आणि ही लोकं घरामध्ये गणपती आणून मज्जा करणार आहेत. आजी म्हणतात, अगं मजा नाही करणार आहेत, सारंगच्या आठवणीसाठी करणार आहेत. ऐश्वर्या म्हणते, आजी सारंग नाही आहे या जगामध्ये, सारंगला आवडतंय या नावाखाली ते लोकं काहीही करतील का? मला का नाही विचारलंय, मी पण मेली आहे का? राहू दे, तुम्ही तर काही बोलणार नाही, मीच जाते आणि मीच विचारते. ऐश्वर्या तणतणत खाली जाते. इथे सगळे डेकोरेशन करत असतात. सारंग मनात म्हणतो, हीच ती वेळ, सगळे डेकोरेशनमध्ये बिझी आहेत, आईला जाऊन पटकन भेटून येतो. सारंग जात असतो आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते. ऐश्वर्या म्हणते, थांबा, हे सगळं आत्ताच्या आत्ता थांबवा, हे सगळं काय चाललंय? इथे सारंग जिवंत नाहीये आणि तुम्हाला सण साजरा करायचं पडलंय. सुमित्रा पण रूममधून बाहेर येते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते आता तसंच करायचं, या घरामध्ये गणेश उत्सव साजरा करायचा नाही म्हणजे नाही करायचा. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय बोलतेस तू? ऐश्वर्या म्हणते, आई तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती हो मला. इथे सारंग जाऊन एक महिनासुद्धा झालेला नाहीये आणि तुम्ही सण साजरा करताय, उत्सव साजरा करताय, तुम्हाला काहीच वाटत नाहीये? अहो बाकीच्यांचं जाऊ देत, मला या लोकांकडून काही अपेक्षा नाहीयेत, पण तुम्ही आई, तुम्ही तर आई आहात ना, आणि तुम्हाला काहीच वाटत नाही का या बाबतीत?
जानकी म्हणते, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल. गणेश उत्सव साजरा होतोय तो फक्त सारंग भाऊजींसाठी. सारंग भाऊजींना तो सण आवडायचा आणि फक्त सारंग भाऊजींसाठी हा गणपती बसवतोय. ऐश्वर्या म्हणते, बास करा जानकी, तुमच्या आनंदासाठी तुमच्या हौशीसाठी माझ्या नवऱ्याचं नाव पुढे करायची काही गरज नाही आहे. तू तर सवाष्णी आहे ना, तुला तर काय दुःख कळणार नाही एका विधवेचं. तुम्ही घरामध्ये गणपती आणणार, मग तुम्ही जोडीजोडीने गणपतीची पूजा करणार, आरती करणार आणि त्या दरम्यान मी काय करणार? आत्ता जर का सारंग माझ्यासोबत असले असते तर त्यांनी माझ्यासोबत गणपतीची पूजा केली असती, आरती केली असती. या विचाराने नुसतं मी झुरत राहायचं का? सगळे सण साजरा करणार तेव्हा मला सारंगची आठवण येणार नाही का? मला त्रास नाही होणार का? मला त्रास देऊन जर तुम्हाला समाधान मिळणार असेल ना तर करा सण साजरा, आणा घरात गणपती. शेवटी काय, तुमचा आनंद महत्त्वाचा. करा, तुम्हाला काय करायचं ते करा, करा सजावट करा, माळा लावा, काय करायचं ते करा. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं मीच हे सगळं करायला लावलं होतं. मला वाटलं होतं हे आपण सगळं सारंगसाठी करतोय, पण तुला त्रास होणार असेल तर आपण हे सगळं करायलाच नको. सुमित्रा सगळ्यांना म्हणते, तयारी थांबवा आणि तुम्ही सगळे जा इथून निघून. सगळे माणसं बाहेर पडतात तसा सारंगी त्यांच्यासोबत बाहेर पडतो. सुमित्रा म्हणते, या वर्षी आपल्या घरी गणपती बसणार नाही. सुमित्रा रडत आपल्या रूममध्ये जाते आणि ऐश्वर्या आपल्या रूममध्ये जाते. ऐश्वर्या मनात म्हणते, विक्टीम कार्ड वापरून मी चांगला हा गणेशोत्सव थांबवलाय. हा ऋषिकेश जर मला त्रास देऊ शकतो तर मी पण सगळ्यांना छळू शकते. तर थोड्या वेळाने ऋषिकेश, सारंग, सौमित्र बाहेर असतात. सारंग म्हणतो, ही ऐश्वर्या किती नालायक बाई आहे. माझं नाव वापरून खोटं खोटं रडून हा उत्सव थांबवला तिने. आईला पण किती वाईट वाटलं असेल या सगळ्याचं. सौमित्र म्हणतो, सारंग जरा शांत हो. सारंग म्हणतो, कसं शांत होऊ? आणि आपली आई पण ना, ती ऐश्वर्या खोटी खोटी रडते आणि आई तिच्यावरती विश्वास ठेवते. आता आईला कसं सांगायचं की बाई ती जी रडतीये ना ती खोटे खोटे रडतीये, मगरीचे अश्रू आहेत तिच्या डोळ्यातले. सारंग मोठमोठ्याने ओरडत असतो आणि तो आवाज ऐकून अवंतिका, जानकी तिथे येतात. जानकी म्हणते, सारंग भाऊजी हळू बोला, कोणीतरी ऐकेल. सारंग म्हणतो, वहिनी बरं झालं तू आली, मला आईला भेटायचं आहे गं. मी मगाशी बघितलं ना आईला आतमध्ये. आतमध्ये बघितल्यावरती मला असं वाटलं की आत्ता जावं धावत, आईला भेटावं, मिठी मारावी, तिला सगळं खरं सांगावं. पण ती ऐश्वर्या आली आणि सगळ्या प्लॅनची वाट लावली. वहिनी मला माझ्या आईला भेटायचं आहे, प्लीज अगं काहीतरी कर ना. नाहीतर मी एक काम करू का, मी आईला फोन लावू का? ऋषिकेश म्हणतो, नाही हा सारंग, आता ताईपणा करू नकोस तू. तू आईला फोन वगैरे करू नको. जोपर्यंत तू आईला प्रत्यक्ष भेटत नाही ना तोपर्यंत ती विश्वास ठेवणार नाही. सारंग म्हणतो, पण आता आईला भेटणं शक्यच नाही ना, त्याचं काय करायचं? जानकी म्हणते, सगळं शक्य आहे, तुमची आणि आईंची भेट होणार, सगळं प्लॅननुसारच होणार. माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे.
सगळ्यांचा जानकीवरती विश्वास असतो. तर इकडे ऐश्वर्या रूममध्ये येते, आजी तिच्यासोबत असतात. ऐश्वर्या म्हणते, त्या रणदिवेंना काय वाटलं होतं, हे सगळे वाटेल तसं वागतील आणि मी त्यांची मनमानी सहन करेल का? पण मी पण ऐश्वर्या आहे, मी जे बोलेन तेच या घरामध्ये होणार. आजी म्हणतात, ऐश्वर्या तू जे केलंयस ना ते अगदी योग्य केलेस. तुझं या घरातलं जे काही स्थान आहे ना ते तू सगळ्यांना दाखवून दिलंस आणि तुझ्या एका शब्दाखातर सुमित्राने गणपती उत्सव कॅन्सल करून टाकला. आणि खरं तर आहे ना, गणपती घरामध्ये बसवायचा ही आयडिया माझीच होती. पण ऐश्वर्या तू जे केलंस ना ते अगदी योग्य केलंस. जानकीला तिची जागा दाखवली, कसं थोबाड पडलं होतं तिचं. शाबाश ग ऐश्वर्या, शाबाश. त्या दोघी बोलत असतात आणि खाली हॉलमध्ये एक भांडं पडतं. ऐश्वर्याला तो आवाज जातो. ऐश्वर्या आजी वरून खाली काय चालले हे बघायला जातात. तर इथे जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका हळू जरा. अवंतिका म्हणते, सॉरी चुकून पडलं. जानकी म्हणते, अवंतिका ही फक्त चांदीची भांडी नाही आहेत गं. अगं आपल्या घरात गणपती बाप्पा बसतो ना, त्याच्यासाठी मायेने आपण श्रद्धेने ही सगळी एक एक भांडी जमवली आहेत, बनवली आहेत. पण आता काय करणार आपण, घरामध्ये गणपतीच बसत नाही म्हटल्यावरती या भांड्याचा तरी काय उपयोग गं. आपण हे सगळं पुसून आवरून ठेवून देऊया. ऐश्वर्या आजी खिडकीतून खाली सगळं बघत असतात. अवंतिका म्हणते, वहिनी मला त्या ऐश्वर्याचा इतका राग येतोय म्हणून सांगू ना, तिला हे असले फालतू तमाशे करायची काय गरज होती? हे सगळं आपण सारंग भाऊजींसाठी करतो ना, त्यांना गणपती आवडायचा आहे म्हणून आपण हे सगळं करत होतो ना. घरामध्ये गणपतीच्या तयारीमुळेच पॉझिटिव्हिटी येत होती. जानकी म्हणते, अवंतिका त्या ऐश्वर्याला आपलं वाईट करायचं आहे ना, मग करू देत, तिला जे करायचं ते करू देत, पण आपल्यासाठीच हे सगळं चांगलं ठरणार आहे. अवंतिका विचारते, म्हणजे? जानकी म्हणते, विनाशकाले विपरीत बुद्धी. तिला माहिती नाही आहे तिचं हे असं वागणं तिला स्वतःच्या मरणाकडे घेऊन चाललंय. अवंतिका आता तूच विचार कर, आपण घरामध्ये गणपती का बसवत होतो? सारंग भाऊजींसाठी गणपती बसवत होतो, आईंना बरं वाटावं म्हणून करत होतो. पण तिने काय केलं, माती खाल्ली आणि तिने आईंना दुखवलं. काय अपेक्षा होती आईंची? साधे एवढीच अपेक्षा होती ना की या वर्षी घरामध्ये गणपती बसवायला हवा. पण त्या ऐश्वर्याने आईंना स्पष्टपणे नकार दिला. अगं त्या आईंना तिने नकार दिला ज्या आईंनी तिला दरवेळेस पाठिंबा दिला, दरवेळेस तिची बाजू घेतली, आणि त्या आईंना दुखावून हिला काय मिळालं असेल? अवंतिका म्हणते, पण फक्त दुखावलं नाही तर आईंना रडवलं सुद्धा. जानकी म्हणते, ऐश्वर्याने तर काय स्वतःच्या पायावर धोंडाच मारून घेतलाय. आईंना दुखावलं त्यामुळे काय होणार आहे? त्यामुळे आईंच्या नजरेतून ती ऐश्वर्या स्वतःच खाली पडेल. खरं तर गणपती हा सण सारंग भाऊजींच्या आवडीचा, इतर कुठलाही सण असला असताना तरी ठीक होतं, आईंना त्याबद्दल काही वाटलंच नसतं. पण ऐश्वर्याने आईंना इतकं दुखावलंय ना की त्या बिचारा आता खोलीत जाऊन रडत बसलेत. जाऊ दे, खरं तर जे झालंय ना ते चांगल्यासाठीच झाले. अवंतिका आता बघच तू, आईंच्या नजरेतून ती ऐश्वर्या कशी उतरेल ते.
घरात गणपती बसू नये म्हणून तिने विघ्न आणलंय ना, आता तिच्या आयुष्यामध्ये विघ्न येईल आणि त्यापासून तिला कोणीही वाचवू शकणार नाही. आता आई तिला कायमचं दूर लोटतील, कायमचं म्हणजे कायमचंच. जाऊ दे, आपण तरी त्या विषयावरती किती बोलणार आहे. जाऊ दे, आपल्याला पण काम आहेत, आपण हे सगळं आवरून ठेवू. जानकी, अवंतिका सगळं सामान उचलून ठेवत असतात. ऐश्वर्याने सगळं ऐकलेलं असतं. आजी म्हणतात, ऐश्वर्या बघितलंस ना, त्या दोघी जे बोलत होत्या ना ते अगदी बरोबर होतं, चुकीचं असं काहीच नव्हतं. तुझंच चुकलं, तू गणपतीच्या सणाला नकार का दिलास? ऐश्वर्या म्हणते, आजी किती डबल ढोलकी आहात तुम्ही. आत्ता थोड्या वेळापूर्वी माझं कौतुक करत होतात ना आणि आता चुका दाखवतायत. आजी म्हणतात, चुका नाही दाखवते मी तुला, मला फक्त एवढंच म्हणायचंय की सुमित्राचं मन दुखावू नको. ऐश्वर्या म्हणते, दोन दगडांवरती पाय ठेवताय तुम्ही आजी, कधी चांगलं म्हणता कधी नावं ठेवता. आजी म्हणतात, नावं ठेवते पण नेहमी तुझ्या बाजूनेच असते मी. आणि ऐश्वर्या, सुमित्रासुद्धा तुझ्या बाजूनेच आहे. सुमित्रेचं मन दुखवू नकोस, तिचं मन सांभाळ. जोपर्यंत सुमित्रा आपल्या बाजूने आहे तोपर्यंत सगळं ठीक आहे. जर ती एकदा जानकीच्या बाजूने गेली म्हणजे तुझं सगळं संपलं. शिरते का डोक्यात काही तुझ्या? ऐश्वर्याला आजींचं बोलणं पडतं. तर इकडे सारंग अस्वस्थ असतो. सारंग ऋषिकेशला म्हणतो, दादा किती वेळ झालाय, वहिनी अजून आली नाहीये, तू फोन कर ना, मला आईला भेटायचंय, मला आता राहवतच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, सारंग थोडी कळ सोस, अरे जानकी येतच असेल आणि एकदा जानकी आली की कळेलच ना प्लॅन वर्क झालाय की नाही. सारंग म्हणतो, नाही नाही, आता मला थांबवत नाहीये दादा, मी एक काम करतो, मी मागच्या बाजूने जातो आणि आईला भेटतो, नाहीतर एक काम करतो, मी मागच्या खिडकीजवळ जातो आणि आईशी दोन शब्द प्रेमाने बोलतो. सौमित्र म्हणतो, सारंग काय बडबडतोयस तू, हे खूप रिस्की आहे, प्लीज आता असं काही करू नको की ज्यामुळे सगळा प्लॅन फसेल. सारंग म्हणतो, तुम्हाला कसं कळत नाहीये, माझी घालमेल होते, मला आईला भेटायचंय, तिला मला सांगायचं मी जिवंत आहे म्हणून. ऋषिकेश म्हणतो, जानकी गेली आहे ना आतमध्ये, ती सगळं व्यवस्थित करेल, जरा शांत राहा. आज तुझी आणि आईची भेट नक्कीच होईल, प्लीज असं हायपर होऊ नकोस रे तू. तेवढ्यात तिथे अवंतिका आणि जानकी येतात. जानकी म्हणते, बरोबर बोलताय तुम्ही. ऋषिकेश विचारतो, काय झालं जानकी? जानकी म्हणते, ऐश्वर्या नावाचा मासा आपल्या गळाला लागलाय. अवंतिका म्हणते, सौमी, मी आणि वहिनीने एवढं गॉसिप केलंय ना त्या ऐश्वर्याबद्दल, आणि त्या ऐश्वर्याने सगळं कान देऊन ऐकले. जानकी म्हणते, आणि त्यामुळे ते आता ती तेच करेल जे आपल्याला हवंय. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राकडे येते. ऐश्वर्या सुमित्राकडे येऊन रडायला लागते. ऐश्वर्या म्हणते, आई सॉरी मगासाठी, पण सारंग गेल्यापासून सारखी माझी चिडचिड होते. तुम्ही आणि आजी सोडल्या तर या घरामध्ये माझं असं कोणीच नाही आहे की ज्याच्यासमोर मी माझं मन मोकळं करेन.
आई, खोलीमध्ये माझी मी एकटी बसून असते. मला जर बोलावंसं वाटलं तर सारंगच्या फोटोकडे बघून बोलत राहते. सॉरी आई, मी मगाशी तुम्हाला ओरडले, मी तुमचं मन दुखावलं. पण आई, अहो मी गणपती उत्सव साजरा करायला नकार दिला, कारण सारंगला हा उत्सव आवडायचा. आपण घरामध्ये गणपतीची तयारी करत असताना आपल्या सगळ्यांना सारंगची सारखी आठवण येणार आणि म्हणून मी नकार दिला होता. पण आत्ता मी विचार केला ना, तेव्हा मला कळलं की सारंग जिथे कुठे असतील आणि ते आपल्याला बघत असतील ना, आणि त्यांना कळलं की आपण गणपती बाप्पा घरात आणत नाही आहे, तर त्यांना खूप वाईट वाटेल. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तू अगदी बरोबर बोलतेस. अगं आपण हा सण साजरा केला ना तर आपल्याला वाटेल की सारंग आपल्यासोबतच आहे, आपल्या आसपास आहे. ऐश्वर्या तू तयार झालीस त्यासाठी thank you so much. Aishwarya म्हणते, आई thank you काय बोलताय, तुम्हाला ज्या ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळेल त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी करेन. सुमित्रा आपले डोळे पुसते. ऐश्वर्या मनात म्हणते, ए म्हातारे, तुला खिशात घालण्यासाठीच मी खोटं नाटक करते. जानकी बघ मी किती हुशारीने आईंचं मन जिंकले. ऐश्वर्या विचार करत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं कधीपासून मी हेच सारंगला सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण हा सारंग. ऋषिकेश सारंगकडे बघतो पण सारंग तिथे नसतो. सगळे विचार करतात की सारंग गेला तरी कुठे. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे सारंग आईला भेटायला आतमध्ये गेला असेल. तर इकडे सुमित्रा सारंगचा फोटो बघत रडत बसलेली असते आणि तिथे वेषांतर करून सारंग येतो.